साडीवर मिळणारे असे ब्लाऊज पीस असतात, त्याचे खूप धागे निघतात आणि अशा ब्लाऊज पीसचा आपण ब्लाऊज शिवत नाही तर त्याच्या असेच पडलेले असतात. तर त्या ब्लाऊज पीसचा उपयोग आज आपण खूप सुंदर असा करणार आहोत. तर इथे मी ब्लाऊज पीस जे आहे ते कट करून घेतलेलं आहे मापाप्रमाणे. तर इथे बघू शकता साईडने किती धागे निघत आहे. तर याची जी रुंदी आहे ती मी 20 इंच ठेवलेली आहे आणि लांबी जी आहे ती मी इथे 32 इंच ठेवणार आहे. तर इथे हा एक मी पीस कट करून घेतलेला आहे ब्लाऊज पीसमधून. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते हँडल्स लावण्यासाठी आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे 5.5 इंचावर. तर इथे सुद्धा 5.5 इंचावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे समोरसुद्धा आपल्याला 5.5 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. तर खूपच 5च मिनिटात हे तयार होतं आणि तुम्हाला कुठेही गोणी वगैरे फर्म वगैरे न लावता हे बनवून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते मी बेल्ट बनवलेला आहे डबल फोल्ड करून. तर याची जी लांबी आहे ती 32 इंच घेतलेली आहे, रुंदी जी आहे ते 1 इंच घेतलेली आहे आणि जिथे मार्क केलेला आहे आपण तिथे अशा पद्धतीने हँडल्स असे ठेवायचे आहेत आणि इथे शिवून घ्यायचं आहे. समोरसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने हँडल्स असे शिवून ठेवून द्यायचे आहेत आणि इथे शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सेम ह्याच मापाचा 20 बाय 32 इंचाचा अजून एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि यावरती अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सरळ ठेवून घ्यायचं आहे, सरळवरती सरळ. आणि एवढा भाग जो आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे, जो मार्क केला आहे मी, आणि आजूबाजूने आपल्याला शिवून घ्यायचा आहे सगळीकडून. एवढा भाग मी ओपन ठेवलेला आहे आणि आजूबाजूने सगळीकडे साईडने शिवून घेतलेला आहे. त्यानंतर कोपरे जे आहेत ते असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, कारण की याचे जे कोणे आहेत ते व्यवस्थित बाहेर आले पाहिजे, त्यामुळे मी हे कट करून घेतलेलं आहे. आणि जो भाग आपण ओपन ठेवला होता तिथून कपडा जो आहे तो आतमधून बाहेर काढायचा आहे. सरळ भाग जो आहे तो बाहेर येतो आणि अशा पद्धतीने कोपरे जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि खूप सुंदर असं ही बॅग आपण बनवणार आहोत. कुठेही लायनिंग गोणी वगैरे काही न लावता आपण हे बनवणार, फर्म वगैरे काही न लावता खूप जाड अशी बॅग आपण तयार करणार आहोत, shopping bag. त्यानंतर आपण जो भाग ओपन ठेवला होता तो व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून इथे शिवून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे, टॉप स्टिच करून घेतलेला आहे. जो ओपन भाग आहे तो पण बंद केलेला आहे. त्यानंतर साईडने आपल्याला 2.5 इंचावर असं मार्क करायचं आहे. सरळ आपल्याला इथे 2.5 इंचावर मार्क करून इथे तुम्ही पट्टीने पण लाईन अशी ओढून घेऊ शकतात. मी हातानेच ओढते आहे, तुम्ही पट्टीने सुद्धा ओढून घेऊ शकतात लाईन. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 2.5 इंचावर मार्क करायचा आहे. इथे आपल्याला कुठेही एक्स्ट्रा कपडा जो आहे तो जॉईन करायचा नाही, याच कपड्याने आपल्याला पूर्ण बॅग जी आहे ती शिवून घ्यायची आहे. खूप सुंदर बॅग जी आहे ती याची तयार होते. खूप कमी मेजरमेंट आहेत आणि 5च मिनिटात तयार होते. तर इथे घरातल्याच वस्तूंपासून आपण हे बनवलेलं आहे. तर दोन्ही साईडने मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने उलटा कपडा करायचा आहे आणि अशा पद्धतीने जिथे लाईन आहे तिथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. कुठेही मार्जिन न ठेवता आपल्याला शिवून घ्यायचं आहे इथे साईडने. तर बघू शकता मी इथे अजिबात मार्जिन ठेवलेलं नाही, एकदम काठावरती इथे मी शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर असं जे आहे ते आपल्याला फोल्ड करायचे आहे बॅग. तर सरळ भाग जो आहे तो आतमध्ये आला पाहिजे आणि उलटा भाग बाहेर आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ठेवून साईडने शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने मी इथे शिवून घेतलेला आहे आणि आपल्याला इथे बेस तयार करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून आपल्याला इथे 1.5 इंचावर असा मार्क करून घ्यायचा आहे. कोपऱ्यापासून 1.5 इंचावर मार्क करून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. दुसऱ्याही बाजूने सेम ह्याच पद्धतीने आपल्याला 1.5 इंचावर असं मार्क करायचं आहे. इथे सुद्धा सरळ लाईन ओढून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते मी लाईनीवरती शिवून घेतलेलं आहे 1.5 इंचावर मार्क करून. त्यानंतर हा भाग जो आहे तो असा फोल्ड करून आपल्याला इथे सुई धाग्याच्या मदतीने 2-3 टाके मारून घ्यायचे आहेत आणि आपला बेस जो आहे तो याचा तयार होतो. कुठेही आपण एक्स्ट्रा कपडा जोडलेला नाही आहे आणि घरातल्याच वस्तूंपासून आपण टाकून दिलेल्या वस्तूंपासूनच आपण घरात खूप सुंदर सुंदर वस्तू आपण घरातच बनवू शकतो. अशा shopping bag ज्या आहेत त्या बाजारात बऱ्याचशा महाग मिळतात आणि आपण ह्या बॅग ज्या आहेत त्या घरीच बनवू शकतो. साईडने सुद्धा आपण कोणताही कपडा न जॉईन करता आपण छान असा बेस याचा तयार केलेला आहे आणि साईडसुद्धा खूप छान तयार होते याची. तर मी तुम्ही त्यानंतर आपल्याला ही बॅग जी आहे ती टक केल्यानंतर आपण अशी आतून बाहेर सरळ कपडा काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपली बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. आणि खूप मोठा स्पेस जो आहे तो यामध्ये आहे. मार्केटमध्ये किंवा तुम्ही शॉपिंग करण्यासाठी जात असाल किंवा बाजारात जाण्यासाठी सुद्धा, भाजीपाला आणण्यासाठी सुद्धा तुम्ही या बॅगचा वापर करू शकतात. याची जी लांबी आहे ती मी तुम्हाला सांगते. याची लांबी जी आहे ती 14 इंच आहे आणि रुंदी जी आहे ती सुद्धा 14च इंच आहे आणि साईडने सुद्धा आपला 4 इंच याचा विड्थ आहे.
बघू शकता किती सुंदर बॅग जी आहे ती आपण ब्लाऊज पीसच्या कपड्यापासून तयार केलेली आहे. आणि ही बॅग जी आहे ती फक्त मी 5 मिनिटात तयार केलेली आहे. आणि ह्या ज्या ब्लाऊज पीसच्या कपड्याचे तुकडे जे असतात, जे खूप असे धागे धागे निघतात कपड्याचे, ते धागे तुम्हाला इथे कुठेही दिसणार नाही. आणि हे ब्लाऊज पीस जे आहे ते आपण याचं ब्लाऊज शिवत नाही, पण अशा बॅग ज्या आहे त्या आपण शिवू शकतो. बघू शकता साईडने सुद्धा किती छान हे तयार झालेलं आहे. कुठेही आपण एक्स्ट्रा कपडा लावलेला नाही, कोणताही कपडा न लावता आपण सिंगल पीसनेस हे शिवलेलं आहे. बराचसा स्पेस सुद्धा आहे, बरंचसं तुम्ही हे जे आहे ते तुम्ही कोणाला गिफ्ट सुद्धा करू शकता. जर तुमच्याकडे एजेड लोक असतील तर त्यांना तुम्ही हे गिफ्ट करू शकता. आणि अशा पद्धतीने आपण शॉपिंग करण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या बॅगचा वापर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही असं अडकवून घेऊन जाऊ शकता. sholder bag जी आहे ती आहे ही. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर बॅग शिवली तर बराचसा आपला वेळही वाचतो. तुम्हाला इथे गोणी वगैरे किंवा तुम्हाला फोम वगैरे काही न लावता आपल्याला आपण हे शिवलेलं आहे आणि खूप जाड असं तयार झालेलं आहे, खूप मजबूत असं तयार झालेलं आहे. आणि याचे तुम्हाला कुठेही धागे दोरे जे आहे ते निघणार नाहीत आणि खूप छान ही बॅग तयार होते. याचे बंद जे आहेत, मी हे जे हँडल्स आहेत मी थोडेसे मोठे शिवलेले आहेत, कारण की मला हे कोणाला तरी द्यायचे आहे बॅग, तर त्यासाठी त्यांना हँडल जे आहे ते मोठे पाहिजे. तर जर तुम्हाला एवढे मोठे हँडल शिवायचे नसेल तर तुम्ही 19 इंचाचे हँडल जे आहेत ते बनवू शकता. याची लांबी जी आहे ती 19 इंच ठेवायची आहे आणि मग आपण इथे जॉईन करून घ्यायचे आहे ते बेल्ट. तर खूप सुंदर ही बॅग जी आहे ते तयार होते. याची विड्थ आणि लेंथ पण खूप छान आहे. इथे आपण कोणताही एक्स्ट्रा कपडा जोडलेला नाही आहे, फक्त फोल्ड करून आपण हे शिवलेलं आहे. बघू शकता किती सुंदर हे तयार होतं. कुठेही आपण एक्स्ट्रा कपडा न लावता हे बनवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.